अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी सर्वांना कशा आहात माझ्या स्वामी भक्तांनो? तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप चांगला जावो आणि तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत. आणि आजचा व्हिडिओ आहे की म्हणजे आपण आपल्या प्रत्येकच पत्नीला वाटते की आपल्या पतीच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, तो कधीच टेन्शनमध्ये राहू नये. पण जर आपल्या काही कारणाने जर आपल्या पतीला काही टेन्शन असेल तर आपण ते कसं दूर करू शकतो? आपण तर त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांचं टेन्शन दूर करू शकत नाही, पण घरी बसून आपण काय करू शकतो ज्याने त्यांचं थोडंफार टेन्शन कमी होईल, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. कारण का देव आहे हे आणि आपले स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यामुळे आपलं कोणतंही टेन्शन आपण जर त्यांना सांगितलं तर ते नक्कीच आपल्याला मदत करतात. त्यामुळे आपण त्यांच्याकडे मागणं घालायचं आणि ते आपली मागणं पूर्ण करतात. फक्त नामस्मरण आणि कर्म आपले चांगले ठेवायचे, आपण कोणाचं वाईट कधी चिंतायचं नाही. मग स्वामी महाराज आपल्या नेहमीच पाठीशी आहेत. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज हा व्हिडिओ ज्या महिला पाहत असतील त्यांना खूपच फायदा होणार आहे. कारण त्यांच्या पतीची जी चिडचिड होत असेल, प प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, अडथळे येत असतील, तर त्या स्त्रियांनी घरामध्ये नक्कीच आज या व्हिडिओमध्ये जी कामं सांगितली आहेत ती करावी. त्याचबरोबर त्यांच्या घरची प्रगती होत नसेल, वारंवार अडचणी येत असतील, अशा बऱ्याचशा समस्या तुमच्याकडे असतील तर त्यावर हा एक प्रभावी उपाय आहे. ही swami seva न चुकता दररोज विवाहित महिलांनी केली तर त्यांच्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नक्कीच येते आणि पतीची चिडचिडसुद्धा कमी होते. त्यांच्या कामामध्ये येणाऱ्या अनेक अडचणी निघून जातील आणि प्रगती होईल. व्यापार, उद्योग, धंदा यामध्ये यश येईल. त्यामुळे स्त्रियांनी आजपासूनच आपल्या घरामध्ये वाचायला सुरुवात केली तर त्यांच्यावर स्वामींची कृपा होईल. हीच एक स्वामींची सेवा आहे. जर विवाहित महिलांनी न चुकता मनोभावे श्रद्धेने ही जर वाचन केलं तर त्यांच्या पतीच्या कार्यामध्ये कोणतेही अडचणी येणार नाहीत. त्यांचे सर्व कामे निर्विघ्न पार पडतील. जर विवाहित महिलांनी दररोज न चुकता संध्याकाळी वेळेस, ज्यावेळी आपण संध्याकाळी देवपूजा करतो त्यावेळेस त्यावेळा देवाला अग दिवा अगरबत्ती लावून दिवा अगरबत्ती लावून झाल्यानंतर आपल्याला याचं वाचन करायचं आहे. नियमित झालं तर आपल्या पतीची, घराची आणि प्रगती होईल आणि पतीची होणारी चिडचिड देखील अत्यंत कमी होईल. पतीला देखील शांत समाधानी वाटेल. त्यामुळेच प्रसन्न राहील आणि घरामध्ये प्रसन्न वात वातावरण राहील आणि आनंदाने घर भरून जाईल.
सायंकाळी साडेसहा ते सात वाजताच्या दरम्यान आपल्याला स्वामींचं अक्कलकोट स्वामी स्तोत्र वाचायचं आहे. दररोज न चुकता एक वेळेस याचं वाचन करायचं आहे. काही समस्या किंवा अडचण आली असेल तर नाही झालं नाही झालं तरीही चालेल, पण इतर वेळेस न चुकता श्रद्धा, विश्वास आणि भक्तीने याचं वाचन करायचं आहे. अक्कलकोट स्तोत्र न चुकता दररोज वाचन करायचं आहे. हे श्री swami seva खास करून विवाहित स्त्रियांनी नक्कीच करा. ज्या महिलांना घरामध्ये प्रगती हो होत नाही किंवा सतत अपयश येत असेल, त्यांची स्वतःची प्रगती होत नसेल, घराची होत नसेल, पतीची होत नसेल, तर अशा विवाहित स्त्रियांनी हा उपाय नक्कीच करावा. हा अक्कलकोट स्वामी स्तोत्र तुम्हाला पाठ झाला नाही तरीही चालेल, पण दररोज पाहून वाचला तरीही चालेल, पण न चुकता वाचन मात्र व्हायला हवं. जर याचं वाचन नियमित झालं तर आपल्या पतीची चिडचिड थांबेल, प्रगती होईल आणि सर्व काही व्यवस्थित होईल. परंतु एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, केवळ वाचून भागणार नाही, तर वाचताना त्याचा अर्थसुद्धा आपण समजून घ्यायला हवा. तो स्वतः उतरव आणि आपल्या स्वतः वागणुकीमध्ये उतरवायला हवा. या गोष्टीचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं ही swami seva करायची आहे. तर स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ जवळच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, अजिबात विसरू नका. आपण भेटूयात पुढच्या एका व्हिडिओमध्ये, पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद. स्वामी महाराज तुमच्या नेहमी पाठीशी आहेत आणि स्वामी असे स्वामी संदेश मी नेहमीच तुमच्यापर्यंत पोहोचवेन, कारण का स्वामी आहेत तर आपण आहोत. त्यामुळेच स्वामींचं नामस्मरण, स्वामींची सेवा आणि आपले कर्म याच्याकडे पूर्ण लक्ष ठेवा, म्हणजेच आपलं कोणीही कधीही वाईट करू शकणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.